मी माझ्या नवऱ्यासोबत लव मॅरेज करून जेव्हा सासरी गेले तेव्हा माझ्या सासूने सगळ्यांसमोर मला गावढळ अडाणी असे बोलून हिनवले कारण मी गरीब घरातून आले होते आणि माझी सासू श्रीमंत घरची होती काही दिवस असंच चालत राहिले मग मी बदला घेण्यासाठी एक दिवस असे काम केले की सासूचे अरे बाळा तू पण ना कोणत्या गावढळ मुलीला बायको म्हणून आणलं आहेस ही एक कॉर्पोरेट पार्टी आहे आणि त्या पार्टीमध्ये नंदिनी कशी जाईल ती जर तिथे गेली तर माझं नाकच कापलं जाईल लोक म्हणतील सुनेपेक्षा जास्त तर सासूच मॉडर्न दिसत आहे अरे अमित हिला थोडी महागातली साडी दे आणि व्यवस्थित कसं राहायचं हे देखील तिला शिकव ही जर अशीच राहिली तर ती या घरात नाही राहू शकणार मंजुळाताईंनी ताईंनी रागीट जर आपल्या सुनेवर टाकून तोंड फिरवले होते तेव्हा त्यांचा मुलगा अमित म्हणाला आई नंदिनी चांगली तर दिसत आहे गुलाबी रंगाची साडी तिच्यावर खुलून दिसत आहे तिचे मोठे डोळे आणि लांब सडक केस तिचं वाढवत आहेत तिच्या या सुंदरतेवर आणि साधेपणावर मी प्रेमात पडलो होतो आणि आता तिला मी बदलू म्हणतेस हे बरोबर नाही माझी बायको सगळ्यात वेगळी आहे आणि मला हिला पार्टीला घेऊन जाण्यासाठी कोणतीही लाज लज्जा शरम वाटत नाही आपल्या मुलाचे अमितचे उत्तर ऐकून मंजुळाताई गप्प झाल्या होत्या जेव्हा नवराज बायकोच्या बाजूने बोलणार असेल तर त्याच्यामध्ये तिसऱ्या व्यक्तीची बोलण्याची हिंमत कशी होणार पूर्ण रस्ता मंजुळाताई शांत बसल्या होत्या मनातल्या मनात विचार करत होत्या की अमितने माझं ऐकलं नाही आणि या गावढळ मुलीसोबत लग्न केलं मिस्टर देशमुख यांची मुलगी ऐश्वर्या सोबत लग्न केलं असते तर आमच्यासोबत उठण्या बसण्याच्या योग्यतेची तरी ती असली असती या नंदनीसोबत मग जायचं म्हटल्यावर मला लाजच वाटत आहे हे तर आज आमचं नाकच कापणार आहे अमितने तर माझे काहीच ऐकले नाही पण मी माझ्या छोट्या मुलासाठी विश्वदीपसाठी ऐश्वर्यासारखीच बायको शोधून आणेन अरे ऐश्वर्यासारखेच काय ऐश्वर्यालाच माझी छोटी सून म्हणून घरात घेऊन येईन तिचे घर सुद्धा चांगलं आहे आणि पैसेवाली सुद्धा आहे मला सुद्धा खूप पसंत आहे अशा प्रकारे मंजुळ ताई गाडीत विचार करत होत्या आणि मनातल्या मनात खुश होत होत्या त्या नंदिनी सोबत थोड्या सुद्धा बोलल्या नाही त्यांच्या नजरेत नंदिनी त्या गुलाबी साडीत गावढळ वाटत होती ते आता पार्टीमध्ये पोहोचले होते अमित नंदिनीचा हात पकडून आत मध्ये आला होता नंदिनीला बघून सगळ्यांच्या तोंडातून वा वा बाहेर निघत होते सर्व लोक नवीन लग्न झालेल्या अमितला बिझनेसमध्ये खूप मोठे यश मिळाले होते त्यामुळे मंजुला ताईंनी ही पार्टी ठेवली होती त्या स्वतः खूप महागातला ड्रेस घालून आल्या होत्या त्यामुळे त्यांना आपली सून खूपच साधी वाटत होती जेव्हा पार्टीमध्ये नंदिनीच्या साडीचं आणि तिचं कौतुक होत होतं तेव्हा मंजुळताईंना ते सहन होत नव्हतं काही वेळातच मॉडर्न कपड्यामध्ये ऐश्वर्या आपल्या बाबांसोबत पार्टीमध्ये आली होती तेव्हा मंजुळताईंनी तिच्या बाबांची परवानगी घेतली आणि आपल्या छोट्या मुलासोबत विश्वदीप सोबत ऐश्वर्याच्या एंगेजमेंट एंगेजमेंटची घोषणा केली पूर्ण हॉल टाळ्यांच्या आवाजाने तुमतुमून गेला होता घरी येऊन विश्वदीप आपल्या आईला म्हणाला आई अचानकच ऐश्वर्यासोबत माझी एंगेजमेंट का करत आहेस आधी आम्हाला एकमेकांना चांगलं ओळखू दे आम्ही एकमेकांसोबत फक्त बिझनेसच्या गोष्टी केल्या आहेत कधीच फॅमिलीबद्दल आणि नात्याबद्दल बोललेलं नाही विश्वदीपचे हे बोलणे ऐकून मंजुळाताईंनी त्याला गप्प केले आणि म्हणाले माझी इच्छा नाही की तू सुद्धा अमित सारखी गावंडळ मुलगी घरात उचलून आणशील मला माझ्या स्टेटसची सून पाहिजे जी माझ्यासोबत किती पार्टी आणि बाहेर उठू बसू शकेल त्यावेळेला विश्वदीप आपल्या आईच्या बोलण्याला विरोध करू शकला नाही आणि त्याची एंगेजमेंट ठरली गेली मंजुळाताई ऐश्वर्याला आपल्या सुनेच्या रूपात पाहण्यासाठी खूपच उत्सुक होत्या दुसऱ्या दिवशी सकाळी नाश्त्याच्या टेबलवर मंजुळाताई ओरडून म्हणाल्या तुला थोडी सुद्धा अक्कल नाही का ग आम्ही नाश्त्यामध्ये ब्रेड बटर खातो आणि तू तु हे तुपाचे पराठे आणि बटाट्याची भाजी बनवली आहेस आम्ही तर याला हात सुद्धा लावणार नाही एवढ्या सर्व अन्नाची नासधूस होणार नंदिनी शांत होती तेव्हा आतमधून अमित आला आणि म्हणाला आई नंदिनीला भाजी करायला सांगितली होती रोजच ब्रेड बटर खाऊन मला कंटाळा तुला तुला ऑफिसला जाण्याची रोजच घाई असते त्यामुळे आमच्यासाठी वेळ भेटत नाही म्हणून मी नंदिनीला म्हणालो की मला हे खायचं आहे आणि म्हणूनच तिने हे सगळं बनवलं आहे तसे तर तू ब्रेड बटर पण खाऊ शकतेस फ्रीजमध्ये ठेवलं आहे मंजुळा ताई काहीच बोलल्या नाही त्यांना सुद्धा पराठे आवडले होते परंतु त्या प्रत्येक वेळेस अपमान करत होत्या आणि त्यांना तसे करताना आनंद मिळत होता नंदीजीचा एक श्रीमंत कुटुंबातील एक मोठा मुलगा आहे आणि आपली आई मोनिका ताईंसोबत कपड्यांचा बिझनेस करत आहे आमच्या वडिलांच्या निधनानंतर मंजुळा ताईंवर ही सर्व जबाबदारी आली होती त्यांनी स्वयंपाक आणि घर सोडून फक्त आपल्या बिझनेसवर लक्ष दिलं होतं कारण दोन्ही मुलं छोटी होती त्यांना सांभाळायचे होते त्यांना आपल्या स्वतःच्या पायावर उभे करायचे होते बिझनेस करता करता मंजुळाताईंमध्ये खूपच बदल झाले होते त्यांचे राहणीमान आणि विचार सुद्धा बदलले होते अमित आणि विश्वदीपने आपले शिक्षण पूर्ण केले आणि आपल्या घरच्या बिझनेसवर लक्ष द्यायला लागले आणि त्यांच्या मेहनतीचे त्यांना फळ भेटले होते की त्यांचा बिझनेस चांगला सेट झाला होता आता मंजुळाताईंना अमितच्या लग्नाची चिंता लागून राहिली होती त्यांनी खूप जागी त्याला मुली पाहिल्या पण त्यांना कोणतीच मुलगी पसंत आली नाही ऐश्वर्यासाठी त्या तिच्या वडिलांसोबत बोलणारच होत्या की एक दिवशी अमित सकाळी मंदिरातून येत होता आणि त्याच्यासोबत नंदिनी सुद्धा गळ्यात हार घालून येत होती तेव्हा अमित म्हणाला आई मी माझ्या बालपणीच्या प्रेमासोबत मंदिरामध्ये लग्न केलं आहे जर मी तुला सांगितले असते तर तू कधीच मला परमिशन दिली नसतीस मग मी विचार केला की जेव्हा मी लग्न करून येईन तेव्हा तू मला नकार देऊ शकणार नाहीस मंजुळाताईंना खूपच वाईट वाटले होते त्या विचार करून ठरवून बसल्या होत्या की अमित आणि ऐश्वर्याचं लग्न झाले तर त्यांना हुंडा घेऊन येईल आणि तिची प्रॉपर्टी सुद्धा पुढे त्यांनाच मिळेल पण अमितने त्यांच्या स्वप्नावर पाणी फिरवले होते नंदिनी त्यांच्या जुन्या शेजारची मुलगी होती ती तीन बहिणींच्या मध्ये सगळ्यात मोठी होती तिचे वडील एका कारखान्यात सामान्य मजुराचे काम करत होते जे कसे तरी आपलं कुटुंब चालवत होते नंदिनीला स्वीकारण्याशिवाय त्यांच्याकडे दुसरा कोणताच पर्याय शिल्लक नव्हता नंदिनी सामान्य घरातील मुलगी होती घरातील सगळी कामे येत होती आणि मंजुळाताईंची त्यांची सून मॉडर्न पद्धतीने राहणारी असेल आणि तिचे माहेर श्रीमंत असेल असे असून सुद्धा अचानकपणे नंदिनी घरात आली होती पण मंजुळाताई तिच्यावर कायमच चिडलेल्या असायच्या मंजुळाताई स्वतः बिझनेसमध्ये व्यस्त असायच्या तेव्हा घराची आणि स्वयंपाकाची जबाबदारी सगळे नोकर लोक सांभाळायचे पूर्ण घर नोकऱ्यांच्या भरवशावरच चालत होते पण आता नंदिनीने येऊन सगळी जबाबदारी होती अमित आणि नंदिनी एकमेकांवर खूप प्रेम होते मंजुळताईंनी अजूनही नंदिनीला मनापासून आपली सून म्हणून स्वीकारले नव्हते मंजुळाताई विश्वदीप आणि ऐश्वर्याच्या लग्नाची तयारी खूप जोरात करत होत्या शेवटी त्यांच्या पसंतीची सून घरात येणार होती आणि सोबतच खूप हुंडा सुद्धा घेऊन येणार होती ऐश्वर्या आपल्या सोबत खूप सारा हुंडा आणि महागातल्या वस्तू कपडे आणि दागिने घेऊन आली होती मंजुळाताईंनी ताईंनी लग्नानंतर आपल्या ऑफिस मध्ये पार्टी सुद्धा दिली होती परंतु मंजुळाताई ऐश्वर्याचा अतिशय शॉर्ट ड्रेस पाहून खूपच हैराण झाल्या होत्या त्या ऐश्वर्या म्हणाल्या ऐश्वर्या ऐश्वर्या जात नाही ऑफिस मध्ये माणसे ही तुझ्या लग्नाची पार्टी आहे थोडा मोठा वन पीस घातला असतास तर मंजुळताई बोलतच होत्या की ऐश्वर्या मध्येच म्हणाली सासूबाई तुम्ही सुद्धा वन पीस घातला आहे मी सुद्धा घातला तर आपल्या दोघींमध्ये काहीच अंतर राहणार नाही आणि मी या कम्फर्टेबल आहे तर तुम्हाला येत आहे ताईंनी ताई शांतच राहणे योग्य समजले दुसऱ्या दिवशी सकाळी नऊ वाजले तरी ऐश्वर्या उठली नव्हती आणि विश्वदीपची ऑफिसला जाण्याची वेळ झाली होती नंदिनीने सगळ्यांसाठी नाश्ता बनवला पण ऐश्वर्या अजूनही उठून बाहेर आली नव्हती मंजुळाताईंनी तिला उठवण्याचा प्रयत्न केला पण ती रागात म्हणाली सासूबाई तुम्हाला माझ्याजवळ काय काम आहे माझ्या बाबांनी खूप सारे पैसे दिले आहेत त्यातून एक नोकर ठेवा पण मला त्रास देऊ नका आणि तिने मंजुळाताईंच्या नाकावर दरवाजा बंद केला मंजुळाताईंनी नकारारती मान हलवली आणि ऑफिसला निघून गेल्या दुपारी ऑफिस मध्ये नोकराने जेवणाचा डब्बा आणून दिला आणि म्हणाला की मोठ्या वहिनी साहेबांनी जेवण बनवून दिलं आहे बाहेरचं खाऊ नका नाही तर आजारी पडाल मंजुळाताईंनी लंच बॉक्स उघडून बघितला तर त्यात चपाती सुकी भाजी वरण भात सगळं काही होतं घरचं जेवण आणि ते सुद्धा सुनेच्या हातचं खाऊन मंजुळाताईंचा आत्मा तृप्त झाला होता आता त्यांना अमितच्या पसंतीवर अभिमान वाटू लागला होता परंतु त्यांनी कधीच अमितला आणि नंदिनीला सांगितले नाही की त्या आता नंदिनीला पसंत करायला लागल्या आहेत नंदिनी घरात सगळ्यांची काळजी घेत होती आणि इकडे ऐश्वर्या रूम मधून बाहेर निघत नव्हती तरी सुद्धा नंदिनी आपल्या दिराची काळजी घेत होती एक दिवस घरी फोन आला की नंदिनीचे बाबा आजारी आहेत तेव्हा नंदिनी आपल्या बाबांना भेटण्यासाठी माहेरी गेली आणि इकडे मंजुळा ताईंचा कार ॲक्सिडेंट झाला आणि त्या अंतरुणावर पडल्या दुसऱ्या दिवशी सकाळी जेव्हा नाश्त्याची वेळ झाली तेव्हा ऐश्वर्याने सगळ्यांना ब्रेड बटर दिले आज मंजुळताईंना ताईंना जाणवले की मी कधीच नंदिनीची कदर केली नाही त्यामुळे ऐश्वर्या सुद्धा माझी कदर करत नाही दोन दिवसापासून जेवण येत आहे त्याची सवय सुटली होती नंदिनी सगळ्यांसाठी मनापासून स्वयंपाक करत होती दुपारी मेडिसिन घ्यायच्या होत्या त्यांनी ऐश्वर्याला आवाज दिला तर ऐश्वर्या नर्सला म्हणाली मी टी व्ही बघत आहे जा त्या म्हातारीला काय हवं हो ते बघून ये मंजुळ ताईंनी ऐश्वर्याचं बोलणं ऐकलं होतं त्यांना खूप वाईट वाटले होते ऐश्वर्या त्यांच्या रूम मध्ये जातच नव्हती आणि दुसऱ्या दिवशी सकाळी ती आपल्या नवऱ्याला म्हणजेच विश्वदीपला घेऊन आपल्या माहेरी निघून गेली कारण की तिला सासूची सेवा करायला लागू नये तर दुसरीकडे आपल्या सासूबाईंची म्हणजेच मंजुया ताईंच्या बातमी ऐकताच नंदिनी अस्वस्थ झाली आणि परत आपल्या सासरी आली अमित तिला म्हणाला की तू तुझ्या बाबांना सोडून माझ्या आईची सेवा करण्यासाठी का आलीस तेव्हा नंदिनी म्हणाली अमित बाबांची तब्येत पहिल्यापेक्षा आता ठीक आहे आणि तिकडे त्यांची सेवा करण्यासाठी माझ्या बहिणी आहेत आई आहेत पण इकडे आई एकटे आहेत तुम्ही जासाल मग त्यानंतर आईना कोण सांभाळणार त्या घरात मोठ्या आहेत या घराच्या मार्गीन आहेत त्यामुळे त्यांना नर्सच्या भरोश्यावर तर नाही सोडू शकत ना आणि आता त्या माझ्या सुद्धा आई आहेत मंजुळात आईनी नंदिनीचे हे शब्द ऐकताच त्यांचे मन भरून आले होते ज्या सुनेचा आपण इतका अपमान केला दिवस रात्र टोमणे दिले प्रत्येक क्षणाला तिला कमीपणा दाखवला आज तीच सून त्यांची सेवा करण्यासाठी तत्पर आहे तीच नंदिनी आज नर्स पेक्षाही जास्त त्यांची काळजी घेत आहे आता मंजुळाताईंना आपण केलेल्या कृत्यावर पश्चाताप होऊ लागला होता एक दिवस मुसळधार पाऊस होत होता शहरातले सगळे रस्ते पाण्याखाली गेले होते सगळ्या सेवा बंद झाल्या होत्या तेव्हा नर्स सुद्धा येऊ शकली नव्हती त्यामुळे मंजुळाताईंची सर्व कामे नंदिनीला करायला लागली होती नंदिनी मंजुळाताईंना प्रेमाने आंघोळ घालायची त्यांना कपडे घालायचे आणि त्यांचे केसही नीट करून द्यायचे त्यांना वेळेवर त्यांची औषध द्यायचे एक दिवस नंदिनी मंजुळाताईंच्या रूम मध्ये आली आणि म्हणाली आई ती नर्स अजून काही दिवस येऊ शकणार नाही पावसा तिचे घर तुटला आहे तोपर्यंत मी तुमच्या खोलीत राहते तेव्हा मंजुळाताई म्हणाल्या नंदिनी तू जर असे केलेस तर अमितला वाईट वाटेल तू त्याला सोडून माझ्या रूम मध्ये कशी काय राहू शकतेस नंदिनी हसत म्हणाली आई मी अमित सोबत भांडण करून तुमच्या रूम मध्ये आली आहे आम्ही दोघांनीही मिळून हा निर्णय घेतला आहे मी तुमची काळजी घेईन नर्सचा फोन आला होता की तिला अजून काही दिवस लागतील आणि नवीन नर्स जागोजागी पाणी भरला आहे त्यामुळे येऊ शकत नाही त्यानंतर मंजुळा ताई अडखळत म्हणाल्या नंदिनी जे दैनिक काम आहे ते मी अंतरुणावर करते ते तर नर्सच करू शकेल मंजुळ्या ताईंना काय बोलायचं होते हे नंदिनीला समजले आणि मग ती स्मित हस्ते करत म्हणाली नाही आई ते काम मी करू शकते मी तुम्हाला माझी आई मानली आहे तेव्हा मुलगी होण्याच्या नात्याने मी लवकर लवकर हे सगळं काम करू शकते तुम्ही फक्त लवकरात लवकर बऱ्या व्हा नंदिनीचे हे बोलणे ऐकल्यानंतर मंजुळ्या ताईंचे डोळे भरून आले होते त्या आपल्या सुनेला म्हणाल्या नंदिनी बाळा मला माफ कर मी तुझ्यासोबत खूप वाईट वागले आहे तुझ्या आई वडिलांना वाईट साईड बोलले नेहमीच हुंडा दिला नाही म्हणून टोमने दिले मी नेहमीच तुझ्या कपड्यांची चेष्टा मस्करी केली तुला गावडळ बोलून तुझा एवढा अपमान करत राहिले आणि तू आज माझी इतकी सेवा करत आहेस जर माझी पोटची मुलगी असती तर कदाचित तिने सुद्धा माझी एवढी सेवा केली नसती मी कायमच श्रीमंती आणि मोठेपणा यांनाच महत्व दिले मला अमितसाठी ऐश्वर्याला या घरात आणायचे होते पण अमितने तुला पसंत केले आणि हीच गोष्ट मला आतून होती मला ऐश्वर्या नाही तर तिचे पैसे आणि स्टेटस हवे होते आणि आज तीच ऐश्वर्या मला या अवस्थेमध्ये सोडून माझ्याच मुलाला विश्वदीपला घेऊन आपल्या माहेरी निघून गेली आहे कारण तिला वाटत असेल की मी आता अंतरुणावर आली आहे त्यामुळे तिला माझी सेवा करावी लागेल तिला आपले फ्रेंड्स किती पार्टी आणि इकडे तिकडे फिरणे ह्याच गोष्टी करण्याची आवड आहे ही सगळी माझीच चुकी आहे ग जर मी तिच्याशी पैशांमुळे जोडले गेले होते तर मग ती माझ्याशी हृदयाशी का जोडेल माझे दुःख का समजून घेईल मी फक्त पैसे बघितले आणि अमितने तुझे गुण बघितले तू हे घर सांभाळत आहेस आणि मलाही सांभाळत आहेस ऐश्वर्या आणि तुझ्यात किती मोठा फरक आहे ती मला या अवस्थेमध्ये सोडून माहेरी निघून गेली आहे आणि तुला माझ्या अवस्थेबद्दल समजल्यावर तू माहेर पण तुझ्या बाबांचे आवजार पण सोडून इथे पळत आलीस रडत समोर रड़त रड़त या सर्व गोष्टी बोलत होत्या तेव्हा नंदिनी आई आता बस करा तुम्ही जास्त विचार करू नका तुमची तब्येत अजूनच खराब होईल मी सगळं सांभाळून घेईन तुम्ही फक्त वेळेवर औषध घेऊन आराम करा नंदिनीची तीन महिन्याची मेहनत आणि डॉक्टरांची औषध यामुळे मंजुळाताई बऱ्या झाल्या त्या पहिल्यापेक्षा चालायला चांगल्या चालायला फिरायला लागल्या ला आणि ऑफिसलाही जायला लागल्या एक दिवस दुपारी जेव्हा सगळे जेवण करत होते तेव्हा ऐश्वर्या आणि विश्वजित घरी आले ऐश्वर्या लगेच मंजुळा ताईंना पाहून म्हणाली आई तुम्ही ठीक झाल्यात मला तर खूपच आनंद झाला आहे तुम्ही अजिबात चिंता करू नका विश्वदीप आणि मी उद्यापासूनच इकडे राहायला येतो ऐश्वर्याचे बोलणे ऐकल्यानंतर मंजुळा ताई म्हणाल्या ऐश्वर्या बाळा इकडे येण्याची काहीच गरज नाही माझ्याजवळ अमित आणि नंदनी आहेत तुम्ही दोघे आपल्या बाबांजवळ राहा आणि आता सगळ्या बिझनेस मी सांभाळेल माझा पोटचा मुलगा जर मला असे सोडून निघून गेला तर मग मी त्याला तरी काय बोलू शकते आणि हो आता या घरात आणि तुम्हा दोघांचा काहीच अधिकार नाही कोणताच हिस्सा नाही आता तुम्ही इथून जाऊ शकता हे ऐकल्यानंतर विश्वदीप आपल्या आईचे पाय धरून माफी मागू लागला परंतु ऐश्वर्याने एकदा ही माफी मागितली नाही आणि विश्वदीपला तिथून ओढत घेऊन गेली ऐश्वर्या आणि विश्वदीप तिथून निघून गेले होते आणि मंजुळाताई अमित आणि नंदिनी सोबत राहू लागल्या होत्या तर मित्रमैत्रिणींनो पैसा नक्कीच महत्वाची गोष्ट आहे पण जर पैसा असेल तर आपल्या जवळ आपलं कोणीच नसेल तर पैसा काय कामाचा जेव्हा माणूस दुःखी होतो लाचार होतो तेव्हा आपलेच आपल्या कामी येत असतात त्यामुळे कधीच आपल्या जवळ असणाऱ्या पैशाचा गर्व करू नका कारण लक्ष्मी कधीच एका जागी थांबत नाही आजची पूर्ण कथा तुम्ही वाचली ऐकली त्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद